आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी फक्त एका सिनेमामुळे प्रसिद्धी झोतात आली. या सिनेमामुळे तिची स्वतःची वेगळी ओळख निर्माण झाली आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. या सिनेमातील गाणी हिट ठरली आणि ती देखील. पण त्यानंतर वयाच्या 31व्या वर्षी तिनं जगाचा निरोप घेतला. त्यावेळी तिची मुलगी फक्त 5 वर्षाची होती. कॅन्सरचं निदान झाल्यानंतर त्या गंभीर आजारासोबतची तिची झुंज अपयशी ठरली. तुम्हाला माझं घर माझा संसार हा सिनेमा आठवतोय का? 1986ला प्रदर्शित झालेल्या सिनेमात ajinkya dev मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत झळकले होते, तर mugdha chitnis या सिनेमात मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकली होती. दृष्ट लागण्याजोगे या सिनेमामुळे मुग्धा घराघरात लोकप्रिय झाली. हसणार कधी अशी या चित्रपटातील गाणी आजही तितक्याच आवडीने ऐकली जातात. पण या नायिकेने 10 एप्रिल 1996ला वयाच्या 31व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. तर मग तुम्हाला माझं घर माझा संसार हा तर मग तुम्ही माझं घर माझा संसार हा चित्रपट पाहिला आहे का? या सिनेमातील कोणती गाणी तुम्हाला खूप आवडतात? mugdha chitnis तुमच्या अजूनही लक्षात आहे का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.